गुड मॉर्निंग मित्रांनो, शुभ सकाळ, जय शिवराय. Welcome back to my channel. आज सकाळचे वाजलेले दहा सव्वा दहा झाले. आपण घरातून निघालो होतो नऊ वाजताच आणि आता चाललोय आपण कात्रजला. आणि कात्रजला आपल्याला एका रेग्युलर पार्टीचं, आपल्या प्रायव्हेट पार्टीचं बुकिंग तुम्हाला माहिती आहे. प्रायव्हेट पार्टीचं बुकिंगचे लेटर बॉक्स घ्यायला चाललोय आपण कात्रजला. तर हे बघा, हा कात्रज चौक आहे. आता थोडंसं सकाळ सकाळचं एकदम क्लायमेट इकडचं चेंजच झालंय. आता जाऊयात परदेशी, कारण काय परत तिकडनं येऊन मला ते लेटर बॉक्स मुकाई चौक देहू रोडला खाली करायचे आणि ते तिकडे खाली करून ते लेटर बॉक्स खाली करून आपल्याला अर्धे लेटर बॉक्स आहेत ते घेऊन जायचे आपल्याला याला चरोलीला. तर चरोलीला ते लेटर बॉक्स घेऊन जायचे आहेत थोडेसे उरलेले. तर चला तर मग परदेशीने जाऊयात, आता गाडी भरून घेऊयात परदेशीने. ते उघडले असतील दहा वाजता, मी फोन केला होता त्यांना, ओपन करतो म्हणजे त्यांचं शॉप ओपन होणार आहे दहा वाजता. आलो इथं, हे काय असे लेटर बॉक्स असतात, हे काय लेटर बॉक्स हे आता पावडर कोटिंग होऊन तयार झाले. आणि हे बघा इथं असे लटकवलेत पावडर, इथं पावडर कोटिंग मारतात आणि तिथं पॅकिंग चालू आहे. तो जो मागचा माल आहे ना तो सगळा आपल्याला घेऊन जायचा आहे. तीनशे लेटर बॉक्स आहेत ते आपल्याला घेऊन जायचे. आता ते अजून लेटर बॉक्स थोडेसे पॅकिंग व्हायचे बाकी आहेत, त्याच्यामुळे थोडं थांबलोय. उरकून घेतो, पण त्यांच्या मागं लागून काम करून घेतो आणि गाडी भरून घेतो पहिल्यांदा. हे बघा मित्रांनो, गाडी फायनली लोड झाली आपली. बघा कशी नाशिक जाळी मारली एकदम, एक झापूक झुपूक कसे आहेत लेटर बॉक्स. चला आता जाळी बिळी मारली, आता निघूयात परदेशी इथनं. लय चढावरती आहे हा रस्ता आणि ही साईड पण लय चढावरती आहे, एकदम असा चढ आहे, एकदम मोठाच्या मोठा चढ आहे. चला आता पटपट निघू इथनं. आता इथनं जायचं मुकाई चौकात डायरेक्ट हायवेने, नाही Dehu road non stop. Dehu road जाऊन गाडी खाली अर्धी खाली करायची आणि अर्धी गाडी परत ऑफिसवर जायचंय आणि तिथनं परत संपूर्ण पूर्ण गाडी भरून चरोली चरोलीला जायचंय. चला तर मग आता निघूयात पहिल्यांदा परदेशीने. चहा नाश्ता सगळं झालंय आपलं घरीच आज. आणि दोन तीन दिवस व्हिडिओ काढायला जमलं नाही कारण की थोडंसं होतं प्रॉब्लेम मध्ये. आणि तुम्हाला सांगतो, आपण मागचा व्हिडिओ तुम्ही बघितला असेल, आपण स्वराजला घेऊन शाळेत गेलो होतो. तर आज त्याची लिस्ट लागली आणि स्वराजचा नंबर लागलाय तिथं, पण आपण ट्राय करतोय दुसऱ्या स्कूलसाठी. पण आता बघूयात, आता इथं तर नंबर लागला, इथं पैसे तर भरायला लागतीलच. हो, इथलं पैसे भरू, तिथला पण नंबर लावू. लागलं बाय चान्स तिकडचा नंबर तर बेस्टच आहे, पण हे आपल्या घराच्या जवळ आहे. असो ठीक आहे, जाऊयात पहिल्यांदा पटपट गाडी खाली करून घेऊ. बालेवाडी आलोय मित्रांनो, बालेवाडीला. हे काय या साईडला आपलं स्टेडियम आहे. अयो, हा गाडीवाला एकदमच थांबला, बघितला का?
जाग्यावर लेफ्ट टर्न टाका, इंडिकेटर टाकलंय आणि लगेच यू टर्न टर्न मारायचा होता. असं असतात, भेटतात नवीन नवीन कोण कोण. हे बघा, हा बालेवाडीचा मेट्रोचा ब्रिज आहे आणि हा ब्रिजचं काम अजून खूप चालू आहे. संध्याकाळचं पक्का जाम, बारा महिने चोवीस तास ट्रॅफिक असणारा एरिया. हे काय मेट्रोचं काम आता, हे मेट्रो डायरेक्ट जाणार हिंजवडी. हे माझ्या मते स्वारगेटवर नाही येते, स्वारगेट ते हिंजवडी खूप ट्रॅफिक कमी होणार आहे. पण काय आहे, गरीब रिक्षावाले ड्रायव्हर वरच्या पोटांवरती लय पाय येणार आहे, त्याच्यामुळं कसे तरी चालू आहे आपलं त्यांचं. पण आता त्यांचं त्यांच्या पोटावरती चांगलाच पाय येईल असं वाटतंय. त्याच्याच त्याचबरोबर कॅबवाले, येलो प्लेट कॅबवाले असं त्यांच्या त्यांच्याही पोटावर खूप पाय येणार आहे. कारण की आता काही लोकांनी गाड्या एवढ्या नवीन नवीन घेतलेल्या आहेत, ज्या लोकांना धंद्याची काहीच माहिती नाही त्या लोकांनी पण गाड्या घेतल्या. पण आता त्या गाड्या त्यांना मला नाही वाटत, आणि का कारण की गाड्यांच्या किमती एवढ्या महाग झाल्यात आता, सात आठ लाख आठ लाखाच्या पुढे तर कुठली पण टुरिस्ट गाडी घेतली तर, पण त्याचं वर्षाला पासिंग आहे, इन्शुरन्स आहे, ह्या सगळ्या गोष्टी बघायच्या आहेत त्यांना. आणि मला नाही वाटत की आता हे I T park जर आता सगळे जर I T वाल्यांनी जर मेट्रोचा प्रवास जर घेतला तर या कॅबवाल्यांच्या नक्कीच पोटावरती पाय येणार आहे. देव करू असं होऊ नये कुणावर. पण काय आहे, सगळ्या माणसांनी काही ना काही ते उद्दिष्ट असतं त्या लोकांचं, त्यांचं त्यांच्या मागे त्यांचा परिवार असतो, मुलं असतात. सगळं एकतर ऑनलाईन एवढं ऑनलाईन मार्केटमुळे एवढं सगळा धंदा पूर्ण एकदम धंद्याचा चुराडा झालाय. ओला उबेर असू दे किंवा आमच्यात मध्ये पोर्टर असू दे, पूर्ण धंद्याचा चुराडा झालाय. काही धंद्यामध्ये आता हे राहिलं नाही. जेवढा जेवढा आपल्या ओळखीने धंदा आहे आणि आपल्या तोंडावरती धंदा राहतोय तेवढाच धंदा आहे आता मार्केटला, नाहीतर धंदा बाहेरचा धंदा बिलकुल नाहीये. आणि मी सांगतो म्हणून कोणीही आत्ताच्या कंडिशनला गाडी घेण्याचं डेअरिंग कोणीही करू नये. कारण की आता रोडला मी बघतोय दहा गाड्यांच्या मागं आठ गाड्या ह्या टुरिस्टवाले कॅबमध्ये, आणि टेम्पो तर आहेतच आहे आमचे. पण खूप परिस्थिती बिकट आहे. असो आता काय, आता आपण त्याला काय बदल करू शकत नाही. चला आपण जाऊयात पहिल्यांदा गाडी खाली करून घेऊयात. हे बघा मित्रांनो, आपली फायनली गाडी खाली होती. हे गोडाऊन आहे, पोर आहेत खाली करणारी. काय हलके लेटर बॉक्स आहेत, एक इथले एक पाचशे ग्रॅम सातशे ग्रॅमचा असेल एक letter box. Building S abode म्हणून बिल्डिंगचं नाव आहे. हे मुकाई चौकातून आपण जर ब्रिजच्या खालून आलो तर लेफ्ट साईडलाच आहे. नवीन कंस्ट्रक्शन आहे, सगळे बिल्डरचीच काम आहेत. चला गाडी खाली करून निघू. थोडे बॉक्स, थोडे लेटर गाडीमध्ये, लेटर बॉक्स गाडीमध्येच राहणार आहे. एकशे दहा काहीतरी एकशे दहा रिटर्न जाणार आहेत. आणि मग तिथून शॉपवरून अजून थोडेफार आहेत शॉपवरती, मग ते शॉपवरचे पूर्ण भरायचे आणि चरोलीला जायचे. आता बघू पोरांचा लंच टाईम झाला तर ते तिकडे काय नाही, ते ऑफिस आपल्या आपल्या हातात आहे. ते पोरांना सांगितलं गाडी जेवा तर गाडी जेवते. बघू जाऊयात पहिल्यांदा इथून खाली करून.
मला काही झालं यार, ते कशी गाडी खाली पडली, डोळा लागला होता काय?
हा बघा मित्रांनो, आलोय आपण वडापाव खायला. हा मुकाई चौक आणि हा मुकाई चौक येतं ते आदित्य वडापाव सेंटर आहे आणि हे या वडापाव सेंटरचे ओनर आहेत. नमस्कार काका. गरम गरम दोन वडापाव द्या पहिल्यांदा पार्सल मला.
दोन वडापाव गरम गरम पार्सल.
मी ह्या साईडला आलो ना कधी यांचा वडापाव खातो, कारण की यांचा वडापाव खूप प्रसिद्ध आहे आणि खूप खूप लोकांनी सजेस्ट करतात. तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करा. हे बघा, हे मुकाई चौक अं, हा ब्रिज आहे, हा इकडून एक्सप्रेस हायवेला जातो आणि इकडे हा त्यांचा वडापावचा सेंटर आहे. तर तुम्ही नक्की या. मी पण दोन वडापाव घेतो आणि आपण आता इथं नाही खाणार, आपण गाडीत जाऊन खाऊयात, कारण की जायचंय पटपट, तुम्हाला तर माहिती आहे. चालू गाडीमध्ये वडापाव खातोय मित्रांनो, कारण की काय आहे, पार्टीवाल्याकडे जाणं गरजेचं आहे आणि खूप उशीर झाला. परत एकदा लंच टाइमला पोरांना मला बोलता येत नाही जास्त. आणि या साईडला आल्यावर मी ह्यांचा वडापाव खातो, कारण की खूप चविष्ट असतो. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. एकदम गरीब आणि सॉलिड, एकदम सॉलिड आहे. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. मी दोन वडापाव घेतले. चालत चालत खावे काय वडापाव खायला काय असं काय हे लागत नाही. चालत चालत खाव्यात, पोहोचूयात आपल्या स्टॉपला. चला मित्रांनो, शॉपवरती आपण बघू शकताय, आपण दरवेळेस येतो त्या शॉपवरती. हे काय साईड जिजाचं शॉप. आणि तुम्हाला एक आता युनिक वस्तू दाखवतो, म्हणजे बनवतोय तो आता. हा बघा, हा बघा, हे कोणचं मंदिर आहे आशिष?
राम मंदिर.
राम राम मंदिर, श्रीराम मंदिर अयोध्या का?
अयोध्या का.
हा, हे बघा मित्रांनो, अयोध्येचं राम मंदिर इथं तयार होतंय, म्हणजे छोट्या अं, छोट्या पॅटर्न मध्ये.
दो फुट का.
हे बघा, याचे असे सगळे साचे असतात वेगळे वेगळे, तर ते सगळे छोटे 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 वस्तू जमा करून ते एक एक बनावं लागतं. हे पोरं बनवतात. हे बघा इकडे, हे बघा, हे केदारनाथचं मंदिर किती छान आहे बघा. कोणालाही कोणालाही अशी मंदिर वगैरे खरीच अं, लाग म्हणजे गरज असेल, कोणाला कोणाला गिफ्ट द्यायचं असेल किंवा काय असेल तर नक्की अं, मी तुम्हाला नंबर देतो खाली डिस्क्रिप्शनमध्ये, नक्की सांगा आणि कॉन्टॅक्ट करा. खूप छान मंदिर होतात, खूप खूप मोठे होतात. हे बिल्डिंग मागच्या वेळेस बघितलं तुम्हाला, हे बटन दाबलं ना की ही बिल्डिंग ऑटोमॅटिक अशी स्लॅब वरती होतात त्याची. एखाद्या व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्की दाखवेल शॉर्टमध्ये. फायनली मित्रांनो, गाडी खाली करून आलोय आपण. चरोलीला गेलो होतो, तिकडनं पण गाडी खाली करून आलोय. आता चाललोय घरी. आता अजून जेवलो नाही, आता जाऊन जेवण करतो पहिल्यांदा. चार साडेचार वाजले, तर काय जेवण जाणार आहे. थोडं चला, थोडं थोडं लाईट लाईट काहीतरी जेवलो पाहिजे. तर चला तर मग मित्रांनो, भेटू अशाच नवीन व्हिडिओमध्ये, नवीन ब्लॉगमध्ये.